मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आंधळी गावचे आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायतीच्या वतीने रक्षाबंधनाच्या निमित्ताने महिला भगिनींना मनमोकळेपणाने आनंद उत्सव साजरा करता यावा आणि पारंपरिक खेळ खेळता यावेत यासाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. सर्व मुली आणि महिलांनी खेळात सहभाग घेऊन महिलांनी आकर्षक बक्षीस जिंकली आहेत. हा कार्यक्रम हजारो महिलांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंदात संपन्न झालाय. आपल्या घराला घरपण देताना, हा प्रपंचिक गाडा सांभाळताना महिला नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून निवेदक चंद्रकांत कोकाटे यांच्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये विजेत्या महिलांना पैठणी साडी बक्षीस देण्यात आली. प्रथम क्रमांक सुप्रिया सुळे, द्वितीय क्रमांक माया काळे, तृतीय क्रमांक प्रियंका देवकर, तर उपविजेत्या शैला काळे, अमृता शेंडे, ऋतुजा सकट या महिलांनी पैठणी साडी बक्षिसे पटकावली. यावेळी सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक अर्जुन काळे, आयोजक लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे, माजी जिल्हा परिषद सदस्या मीनाक्षी काळे, विरळीच्या सरपंच निलिमा घुटुकडे, उपसरपंच शिवाजी काळे, अभिजित भोसले, सुधाकर काळे, सविता खरात, अश्विनी माने, सुरेश पवार, जयश्री चव्हाण, जयकुमार काळे, तानाजी काळे, संजय कुलकर्णी, सोपान चव्हाण, उज्ज्वला जगताप, आप्पा गोरे यांच्यासह गावातील मुली आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.